दिनांक दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी वानवडी पोलीस ठाणे येथे वार्षिक तपासणी मोहिमेत गुन्हेगाराची झाडाझडती. वार्षिक तपासणीसाठी वानवडी पोलीस ठाणेकडून सर्व प्रकारची जय्यत तयारी करण्यात आली होती. DrRajkumarShinde, पोलीस उपायुक्त परिमंडळ पाच पुणे यांनी वानवडी पोलीस ठाणे येथे वार्षिक तपासणी केली. यावेळी सर्व अधिकारी व इतर अंमलदार यांचे परेडवर निरीक्षण केले. सर्वोत्तम कामगिरी व टर्नआउटसाठी पारितोषिक दिले. तसेच सर्व अधिकारी व अंमलदार यांच्याशी संवाद साधून समस्या जाणून घेतल्या व त्यावर त्वरित उपाययोजना करण्याचे निर्देश दिले. त्यानंतर मोक्कामधील अटक आरोपी व रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार यांची पोलीस ठाणे परिसरात परेड घेण्यात आली. संपूर्ण पोलीस स्टेशन परिसराची पाहणी करून सुविधांची तपासणी केली. त्यानंतर DrRajkumarShinde, पोलीस उपायुक्त परिमंडळ पाच यांनी पोलीस अधिकारी व अंमलदार यांचा वार्षिक सेवापट तपासून चांगल्या कामासाठी पारितोषिके दिली. DrRajkumarShinde यांनी वानवडी पोलीस स्टेशनच्या कामकाजाबाबत समाधान व्यक्त केले. सदरचा वार्षिक तपासणी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी वानवडी पोलीस स्टेशनचे सर्व पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी परिश्रम घेतले. अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. Top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.